अजित पवार आणि फडणवीस यांचं साठलोट होतं. अशा आमची जी सीटं आहेत शिवसेनेची सीटं, बेचाळीस सीटं आमची या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाडली.
हम्म, हम्म.
त्याचाच बळी मी देखील ठरलेलो आहे. पक्ष फोडावा लागला, मग शिंदे गट एकत्र घ्यावा लागला, त्यानंतर अजित पवार गट घ्यावा लागला, त्याच्यानंतर तेही नाही जमलं, राज ठाकरेंना घ्यावं लागलं, तेही नाही जमलं तर अशोक चव्हाणना घ्यावं लागलं. या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. तिन्ही विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चितपणे निवडून येतील असा मला विश्वास आहे.
शहर प्रमुख आहेत सचिन भोसले, ते देखील या जागेसाठी इच्छुक आहेत.
नाही आहेत तर त्यांना राष्ट्रवादी पवारसाहेब ते कार्यकर्ते पण कमी आहेत आणि अतिशय म्हणजे वाईट अवस्था आहे त्यांची तशी पाहिली तर. या मतदारसंघात सगळ्यात जास्त ताकद आमच्या पिंपरी मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे आजही.
नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं आपला आवाजमध्ये. सध्या आपण पाहू शकतो की लोकसभेची निवडणूक लागून गेली, त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे ते विधानसभाच्या निवडणुकींकडे. आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये आरोप प्रतिआरोप, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या जागेवरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये पिंपरी विधानसभा, चिंचवड विधानसभा, त्याचबरोबर भोसरी विधानसभा. आणि ह्यावर आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पिंपरी विधानसभेचे माजी आमदार तथा जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. चाबुकस्वार साहेब, स्वागत आहे तुमचं आपला आवाजमध्ये.
धन्यवाद.
आपण पाहू शकतो लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये मावळ लोकसभेचा मतदारसंघ हा तुमच्या पक्षाकडे गेला होता. मोठ्या प्रमाणात तुम्ही जोर लावला होता, सहानुभूतीची लाट होती, पण काही अनुषंगाने जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी वाघेरेंचा पराभव झाला. एकंदरीत कसं पाहताय, का नेमका हा पराभव झाला, काय वाटतंय तुम्हाला?
वास्तविक पाहता आमचे उमेदवार जे आहेत ते थोडेसे किंवा त्यांनी विधानसभा किंवा लोकसभा लढलेली नव्हती आणि आम्ही कुठं कमी पडलो त्याचं आमचं आत्मचिंतन आमचं चालू आहे. त्याच्या संदर्भात आम्ही अहवाल आम्ही आमच्या पक्षप्रमुखांकडे निश्चितपणे आम्ही देऊ, कारण की येणार सीट होतं आहे आमचं, हे आम्ही निश्चितपणे त्याचा आम्ही विचार करून तसा अहवाल देखील आम्ही साहेबांना देणार आहोत.
आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे आहे ताकद लावण्यात आली होती, कुठेतरी सत्ता नसताना, म्हणजे इथे या ठिकाणी तुमचे आमदार देखील नसताना मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो की भाजपची यंत्रणा जी होती ती आप्पा बारणेंच्या कामी आले. कुठेतरी असा आरोप होतोय की पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं करण्यात आला, नेमकं कुठं कमी पडले?
बरोबर आहे, बरोबर आहे. हा आरोप तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे. भाजपनी आर्थिक शक्ती जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात शिंदे गटाला पुरवली आणि अजित पवारांना देखील त्या ठिकाणी पुरवलेली आहे. आणि महासत्ता असल्यामुळं त्यांच्याकडं हा कुठल्याही प्रकारे इलेक्शन जिंकणं हाच त्यांचा हेतू आहे. आणि मग सामदाम दंडभेद याच्या माध्यमातून देखील आम्हाला त्या ठिकाणी फटका बसलेला आहे. आणि निश्चितपणे आम्ही त्यावर विचार करून भविष्यामध्ये आम्ही हे सीट जे दोन हजार नऊ सालापासून आमच्याकडं होतं ते आम्ही गमावलो याचं याचं सल आम्हाला आहे आणि निश्चितपणे त्याच्यावर आम्ही विचार करू.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर वाघेरेंच्या प्रचारामध्ये तुम्ही सगळ्यात आघाडीवर होता, कारण त्यांच्या प्रचाराची धुरा तुम्ही सांभाळत होता. कसं नेमकं पाहताय, कारण पिंपरी विधानसभेमधून जर आपण पाहिलं तर तुम्ही दोन हजार चौदा साली आमदार होता, एकोणीसला तुमचा पराभव झाला तरी देखील तुम्ही पक्षात ठामपणे उभे राहिलात, तुम्हाला जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली होती. आता कसं पाहताय दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक येते, तुम्ही वाघेरेंची धुरा सांभाळली होती, मोठ्या प्रमाणात तुम्ही वातावरण निर्मिती देखील केलेली आहे, कशी पाहताय या निवडणुकीकडे?
एकंदरीत पाहता तर आता जे इलेक्शन झालेलं आहे आपलं लोकसभेचं, त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एकतीस जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे जर आपण प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज जर आपण पाहिलं तर एकशे चौसष्ट जागा आपल्या या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे चौसष्ट जागेमध्ये म्हणजे त्या विधानसभा मतदारसंघामध्ये लीड आहे.
हम्म.
त्याच्यामुळं लोकांचा कल काय आहे या महाराष्ट्राचा, विधानसभेमध्ये जो निकाल दिला या महाराष्ट्रातील जनतेने तोच निकाल, तशीच अपेक्षा विधानसभेमध्ये देखील निश्चितपणे येणार आहे. आणि राहिला प्रश्न जागा वाटपांचा, तर ते काम चालू आहे. माननीय उद्धवसाहेब, त्यानंतर पवारसाहेब आणि काँग्रेसचे जे नेते मंडळी आहेत ते बसून ठरवतील.
हम्म, हम्म.
आणि आमचा लोकसभेलाही देखील कुठला वाद झाला नव्हता आणि त्या पद्धतीने सगळं सोयीस्कर झालं आणि आम्ही लवकर महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिकीटं देखील लवकर वाटप केलं आणि तसे त्याचे रिझल्ट देखील आलेले.
हम्म, हम्म.
तोच प्रकार आता येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील होणार आहे. आणि हे होत असताना आमची तिकीटं लवकर जाहीर होतील. वाद प्रत्येक याच्यामध्ये असतात एखाद दुसऱ्या जागेसाठी, तर ते देखील आम्ही जे नेते मंडळी जी आहेत ही नेते मंडळी वाट सोडून हे येणारं इलेक्शन जे आहे ते कसं सोयीस्कर आणि सुकर आणि आम्ही कसं जिंकू याकडं तिन्ही पक्षांचं लक्ष आहे.
हम्म, हम्म, हम्म. आपण थेट आता पिंपरी विधानसभेकडे येऊ. आपण जर पाहिलं तर या शहरात तीन विधानसभा आहे, भोसरी, पिंपरी, चिंचवड. प्रत्येक पक्षाकडनं आपल्या आपापल्या पद्धतीने दावे प्रति दावे सुरू आहे. रस्सीखेच मोठ्या प्रमाणात आहे, कारण जर आपण पाहिलं जागा एकच आहे पण त्याला इच्छुक उमेदवार प्रत्येक युती आणि आघाडीकडून तीन तीन दोन दोन असे उमेदवार इच्छुक आहेत. कसं पाहताय पिंपरीकडे, कारण आता सध्या जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणचे रोलिंग जे आमदार आहेत अण्णा बनसोडे ते महायुतीमध्ये, तर काय वाटतं ह्या जागेसाठी कोणाला सोडलं पाहिजे? म्हणजे जर आपण पाहिलं महाविकास आघाडीकडून तुम्ही आहात, त्या ठिकाणी सुलक्षणा शिलवंत जे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत ते देखील इच्छुक आहे, मागच्या वेळेस देखील इच्छुक होत्या. काय वाटतं ही जागा कोणाला सुटावी?
आता हे बघा, जर महाविकास आघाडीचा या ठिकाणी विषय झाला तर तीन मतदारसंघ आहेत. या ठिकाणी काँग्रेस आहे, पवारसाहेबांचा राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना आहे उद्धव साहेबांची. या तीन मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी वर चर्चा निश्चितपणे होईल.
हम्म.
कुणाच्या मतदारसंघात किती ताकद आहे याचा देखील विचार केला जाईल आणि त्या पद्धतीने ते जागा वाटप होईल. मग चिंचवड असेल, पिंपरी असेल किंवा भोसरी असेल, त्या प्रत्येक पक्षाची त्या ठिकाणी ताकद किती आहे, त्या पद्धतीने मागच्या इलेक्शनमध्ये काय झालं, क्रमांक दोनला कोण आहेत याचा देखील सगळा विचार होईल.
हम्म.
आता उदाहरणार्थ जर आता हे या ठिकाणी शिवसेनेमध्ये फूट झाली, त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट झाली, तर याची ताकद आता कुणाची किती शिल्लक राहिलेली याचा देखील निश्चितपणे विचार होईल आणि त्या पद्धतीने ते लोक जसं ठरवतील तसं आम्ही महाविकास आघाडीच्या जो कोणी उमेदवार असेल त्याचं आम्ही काम करू.
हम्म. हम्म. म्हणजे जरी तुम्हाला उमेदवारी नाही भेटली तरी तुम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याचं काम.
नाही, उमेदवारीचा विषयच नाही आहे. मी मा मी एकदा एक निवडून आलेलो आहे आणि मागच्या वेळेस मला जवळपास सदुसष्ट हजार मतं आहेत.
हम्म.
तो भाग वेगळा की आम्ही त्यावेळेस भाजपबरोबर होतो आणि भाजपने फार मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी दगा दिला आणि ती जी मतं आहेत ती राष्ट्रवादीला फिरवली.
हम्म.
त्या ठिकाणी अजित पवार आणि फडणवीस यांचं साठलोट होतं. अशा आमची जी सीटं आहेत शिवसेनेची सीटं बेचाळीस सीटं आमची या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाडली, त्याचाच बळी मी देखील ठरलेलो आहे.
हम्म. हम्म.
परंतु भविष्यामध्ये पक्ष निश्चितपणे
म्हणजे मागच्या वेळेस जो एकोणीसला तुमचा पराभव झाला ते जाणून बुजून तुमची सीट पाडण्यात आली असं म्हणणं तुमचं?
येस पाडले पाडले म्हणजे असे बेचाळीस सीटं आमच्या शिवसेनेचे पूर्ण महाराष्ट्रात पाडले.
हम्म.
तर हा संघर्ष त्या काळापासून आणि म्हणून उद्धव साहेबांनी त्यानंतर बी जे पीशी फारकत घेतली, त्याच्यामुळे त्यांना पक्ष फोडावा लागला, मग शिंदे गा गट एकत्र घ्यावा लागला, त्यानंतर अजित पवार गट घ्यावा लागला, त्याच्यानंतर तेही नाही जमलं, राज ठाकरेंना घ्यावं लागलं, तेही नाही जमलं तर अशोक चव्हाणांना घ्यावं लागलं. तरी देखील तरी देखील त्यांचा जो रिझल्ट आला आहे लोकसभेला केवळ सतरा जागावर त्यांना समाधान मानावं लागलं. या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेने त्यांना नाकारलेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे.
ज्या पद्धतीने लोकसभेचे निकाल लागलेत, काय वाटतं आपण जर महाराष्ट्राचा सोडा पण आपण पिंपरी चिंचवड शहराचं जर पाहिलं तर या तीन विधानसभेमध्ये काय चित्र असेल?
तिन्ही तिन्ही विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चितपणे निवडून येतील असा मला विश्वास आहे. कारण हे जे आपण जर मतदान जर पाहिलं तर त्या पद्धतीने निश्चितपणे मला असं वाटतं की महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उमेदवार निश्चितपणे निवडून येतील.
ज्याप्रमाणे चिंचवड विधानसभेमध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीचेच दोन पक्ष आहेत, एक अजितदादांची राष्ट्रवादी आणि सिटिंग जी जागा आहे भाजपकडे, त्या भाजपच्याच पक्षामधून दोन उमेदवार इच्छुक आहेत, म्हणजे अश्विनी जगताप आणि शंकर जगताप हे आमने सामने आहेत.
बरोबर बरोबर
त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून नाना काटे आणि भाऊसाहेब भोईर आमने सामने आहेत. तर कसं पाहता एकंदरीत?
बरोबर बरोबर.
आणि पिंपरी विधानसभेत जर पाहिलं तर ह्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, त्याचबरोबर शरद पवारांची राष्ट्रवादी, या दोघांपैकी कोणाला तरी एकाला जागा सुटेल, पण इथेही सेम चित्र आपल्याला पाहायला मिळते. कारण तुमच्याच हां
नाही, आमच्या इथं संघर्ष नाही आहे. आमच्या मतदारसंघात संघर्ष नाही आहे. संघर्ष तुम्ही सांगतात चिंचवडचा तो बरोबर आहे. चिंचवडला इच्छुक खूप आहेत. भाजपमध्ये दोन गट आहेत, दोन ठिकाणी दोन उमेदवार, त्यानंतर अजितदादांचा जो गट आहे त्या ठिकाणी देखील अनेक इच्छुकांची संख्या आहे.
हम्म, हम्म. हां,
तर त्यांच्याविषयी तर मी काय सांगू शकत नाही, ते त्या ठिकाणी त्यांचं काय होईल. पण मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेल की पिंपरी जो आहे तो निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुटणारा मतदारसंघ आहे.
कारण आपण आपण पाहू शकतो की दबक्या आवाजात शहरात अशी चर्चा सुरू आहे की जे तुमचे शहर प्रमुख आहेत सचिन भोसले ते देखील या जागेसाठी इच्छुक आहेत.
नाही नाही दबके आवाज नाही ते. हे बघा, ते आहेत तर त्यांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्याबद्दल पक्षामध्ये एकापेक्षा जास्त जर इच्छुक असेल तर त्याच्याबद्दल काय मला बोलायचं नाही. पक्ष निश्चितपणे त्या ठिकाणी, आणि ते मतदारसंघ ते नगरसेवक म्हणून ते चिंचवड मतदारसंघात राहत आहेत.
हम्म, हम्म. पण ही जर जागा पाहिली तर ही रिझर्व्ह जागा आहे.
आता हा नाही नाही रिझर्व्ह जागा असली तरी वर जे आहेत पक्षप्रमुख ते डिसाईड करतील काय करायचं ते.
हां, म्हणजे जो पक्षप्रमुख निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य आहे.
मान्य मान्य राहणार.
एकंदरीत कसं पाहता, आता तुम्ही देखील तयारी सुरू केलेली आहे, अवघ्या तीन चार महिन्यात या ठिकाणी निवडणूक जाहीर होईल, कशा पद्धतीने तयारी झालेली आहे?
हो हो. नाही, मला आता तयारीचे काय, तसं मी आता लोकसभेमध्ये पूर्ण पिंपरी मतदारसंघामध्ये आम्ही पूर्ण डोर टू डोर मी गेलेलो आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं पिंपरी मतदारसंघासाठी मी काय नवीन नाही आहे किंवा मला प्राथमिकचे त्या ठिकाणी तयारी करायची असा काही विषय नाही.
हम्म, हम्म.
कार्यकर्ते व्यवस्थित, संघटना व्यवस्थित आहे, काँग्रेस बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे, या ठिकाणी आम आदमी पार्टी बरोबर आहे, समाजवादी पक्ष बरोबर आहे, हे सगळ्या हे सगळे लोक आहेत, विविध संघ सामाजिक संघटना बरोबर आहेत. तर त्या ठिकाणी निश्चितपणे पिंपरी मतदारसंघात यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विजय होईल.
प- तुमच्याच पक्षाचा तिथे आमदार होईल ठाम विश्वास आहे?
हो हो, निश्चित निश्चित.
कारण जर आपण पाहिलं तर त्या पलीकडच्या बाजूला पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट, त्या ठिकाणी सुलक्षणा शिलवंदर हे मागच्या निवडणुकीत देखील म्हणजे त्यांना उमेदवारी जाहीर झाली होती, पण ऐनवेळी तिथं अण्णा बनसोडे ह्यांचं तिथं सीट बसलं.
नाही ठीक आहे ना, त्यांची उमेदवारी कशी गेली आहे सगळ्यांना माहीत आहे. शेवटी त्या त्यांनी काही इलेक्शन लढवलेलं नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फार मोठी फूट झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता जो विषय आहे की ह्या पि महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड असा एक आहे की तिथं जास्तीत जास्त कार्यकर्ते अजित पवार बरोबर गेलेले गेलेले त्यांच्याबरोबर गेले.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आता जो राहिलेला शिल्लक जो पक्ष आहे राष्ट्रवादी पवारसाहेब, ते कार्यकर्ते पण कमी आहेत आणि अतिशय म्हणजे वाईट अवस्था आहे त्यांची तशी पाहिली तर.
राष्ट्रवादी, हां. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मला नाही वाटत तिथं वर त्यांची ताकद बाप नाही असं मला वाटतं.
मग ती जागा त्यांना सुटणार नाही असं कदाचित जर जागा त्यांना, कारण जर आपण पाहिलं तर ही रोलिंग सीट जी आहे ती राष्ट्रवादी पक्षाची, पण राष्ट्रवादीचे आता दोन गट झालेले आहेत.
असू दे ना, त्या त्या ठिकाणी त्यांनी ते द पवार साहेबांचा पक्ष त्यावर दावा निश्चितपणे करणार आहे आणि आम्ही देखील दावा निश्चितपणे ते वर काही कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी करून, कारण काय आहे यामध्ये ज्यावेळेस बाय इलेक्शन झालं बाय इलेक्शन झालं त्यावेळेस हा प्रश्न उपस्थित झाला होता की चिंचवडची जी जागा आहे ती शिवसेनेची जागा आहे आणि ती शिवसेनेची जागा असल्यामुळं झालं काय की त्यांनी उद्धव साहेबांना रिक्वेस्ट केली अजित पवारांनी की ही जागा आम्हाला सोडा आणि म्हणून त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी ती जागा जी शिवसेनेच्या हक्काची जागा होते, जिथं राहुल कलाटे दोन वेळा लढले होते, ती जागा आम्ही राष्ट्रवादीला दिली होती.
एक हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा विषय.
पण जर आपण पाहिलं तर आता परिस्थिती वेगळी, कारण अजितदादा त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये होते, पण आता ते अ,
ब परिस्थिती वेगळी झाली म्हणून तर आता त्या ठिकाणी पक्षाची ताकद देखील कमी झाली ना.
हम्म, हम्म, हम्म. अ,
पक्षाची आज ह्या मतदारसंघात सगळ्यात जास्त ताकद आमच्या पिंपरी मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे आजही. आज जरी त्या ठिकाणी सोळा हजाराचा आम्हाला फरक पडला असला लोकसभेला, तरी ही ताकद शिवसेनेची.
हम्म.
आज मशालीवर खूप मोठं मतदान झालेलं आहे आणि त्या ठिकाणी मागच्या वेळेस बारणे चाळीस हजाराचा लीड घेतला होता, तो लीड आता सोळा हजार हे शिवसेनेच्या ताकदीमुळं.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
तर पिंपरी मतदारसंघामध्ये मी देखील चौदा ते एकोणीस त्या ठिकाणी निवडून आलेलो होतो आणि एकोणीसला जी इलेक्शन मी लढली त्या ठिकाणी देखील मला जवळपास सदुसष्ट हजार मतं आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे याचा विचार वर केला जाईल, एकदम नवीन उमेदवार देण्यापेक्षा तर या गोष्टीचा विचार केला जाईल की विनिंग कॅन्डिडेट कोण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
केवळ तिकीट घेऊन त्याचा उपयोग होत नाही, त्याचा विनिंग कोण होऊ शकतं त्याचा देखील पक्ष, मग ते महाविकास आघाडीतील जे काही प्रतिनिधी असतील ते निश्चितपणे त्याचा विचार करतील.
हम्म, हम्म, हम्म. अ, काँग्रेस तुम्हाला मदत करेल काय वाटतं? कारण या ठिकाणी अ, काँग्रेसचे देखील भरपूर इच्छुक नावे समोर येतात आहे.
असू द्यात असू द्यात काय हरकत नाही. अहो काँग्रेस पक्ष आणि बघा आता महाराष्ट्रामध्ये तेरा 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 सीट्स या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्यांनी.
कारण आता स्थिती बदलली, कारण काँग्रेस महाराष्ट्रामध्ये मोठा भाऊ झालेला आहे.
तर आम्ही एकमेकांना आमची मतं जी ट्रान्सफर झालेली आहेत, तिन्ही पक्षाला मतं ट्रान्सफर झाली आहेत, एकमेकांना झालेली आहेत, तो महायुतीमध्ये झालेली नाहीत.
हम्म, हम्म. एकमेकांना.
त्याच्यामुळे त्यांचे आता आरोप प्रत्यारोप चालू आहेत, एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न चालू आहे. मग अजित पवारांना इथून बाहेर काढा असा एक सूर राष्ट्रीय स्वयंसंघाच्या माध्यमातून येतोय.
हम्म.
त्याच्यानंतर त्या ठिकाणी अमोल मिटकरी यांनी देखील भाजपला सुनावलेलं आहे की भाजपचीच मतं अजितदादांना ट्रान्सफर झालेलं आहे.
हम्म. हां, हां.
एकीकडं रामदास कदम म्हणतायत की अजितदादा जर आमच्याकडे उशिरा आले असते, म्हणजे त्यांचं देखील अजित पवारावर सरसंधान केलेलं आहे कालच्या त्या त्यांच्या वर्धापना दिवसाच्या मेळाव्यामध्ये, तरी त्यांच्यामध्ये खूप एकमेकांवर कुरघोडी चालली आहे. तर कदाचित येत्या एक महिन्याभरात काय चित्र असेल माहितीचं हे मला सांगता येणार नाही. आणि प्रत्येकजण शंभर जागा आम्हाला मिळाव्यात असा दावा करतात. मग एकनाथ शिंदे असतील किंवा त्या ठिकाणी अजितदादा असतील, शंभर शंभर जागा दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी शंभर शंभर यांना दिला तर काय भाजप अठ्ठ्याऐंशी जागावर लढणार आहे हा फार मोठा प्रश्न आहे. त्यांचे एकशे पाच आमदार आज या ठिकाणी पाच वर्षापासून वेटिंगवर आहे, बाकावर बसले, सत सत्तेमध्ये आहेत, परंतु त्याच निष्प्रभ झालेले आहेत. कारण की त्यांनी या दोघांनाही पुढं भविष्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा आम्हाला मिळेल या दृष्टिकोनातून या दोघांनाही घेतले, पण त्यांचा जो हा जो प्रयोग आहे हा प्रयोग फसला. महाराष्ट्रात त्या चाणाक्ष जनतेने हा प्रयोग त्यांचा खोडून टाकलेला आहे आणि त्यांना काही पाठिंबा दिलेला नाही.
एकंदरीत परिस्थिती कशी पाहताय? आता तीन आपले विधानसभा आहेत, भोसरी, पिंपरी चिंचवड, या ठिकाणी प्रत्येक पक्षाकडून म्हणजे दावे करण्यात येत आहे, म्हणजे ते युतीतले असो किंवा आघाडीतले असो, कसं पाहताय? कारण भोसरी ही जागा आहे, ह्या ठिकाणी देखील तुमच्याच पक्षातले नेत्या सुलभा उबाळे हे लढल्या होत्या, सलग म्हणजे त्यांनी दोन हजार नऊला लढली होती, चौदाला लढले होते, एकोणीसला जागा मात्र महायुतीमध्ये महेशदादांना सुटली, त्या ठिकाणी त्या इच्छुक होत्या. चिंचवडचं चित्र मात्र सध्या वेगळं आहे, कारण राहुल कलाटे पाहिजेल तेवढे सक्रिय पक्षात दिसत नाहीये. नेमकं काय आहे त्यांचं, कुठं आहे स्टेटस, कुठे आहे आणि पिंपरीचं काय?
काय माहिती आहे का, आता ह्या पिंपरी चिंचवड आणि भोसरीचा ज्यावेळेस विषय येईल महाविकास आघाडीच्या समोर, तो कुठली जागा लढायची आणि कुणाची किती ताकद आहे त्या मतदारसंघात त्याच्या आधारेच हा निर्णय होणार. मग भोसरी किंवा चिंचवड किंवा पिंपरी इथं मग राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, जे उमेदवार त्या ठिकाणी वरून आम्हाला देतील आम्ही त्यांचा प्रचार करून आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
प्रेक्षकांनो, आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर माजी आमदार गौतम चाबुकस्वार होते, त्यांनी देखील आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. सध्या आपण पाहू शकतो की लोकसभेनंतर विधानसभेचं वारं वाहू लागलंय आणि मोठ्या प्रमाणात जे आहे शहरात प्रत्येक पक्षामध्ये रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळत आहे, यावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. चाबुकस्वार सर, धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या आवाजमध्ये आलात, धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.